भारताचा माध्यम आणि मनोरंजन उद्योग पुढील दशकात 100 अब्ज अमेरिकी डॉलर्सपर्यंत विस्तारेल, असा विश्वास उद्योजक मुकेश अंबानी यांनी व्यक्त केला. ते काल मुंबईत WAVES परिषदेत बोलत होते. सध्या हा उद्योग 28 अब्ज अमेरिकी डॉलर्सचा आहे. मात्र योग्य धोरणं आणि नियोजनबद्ध वाढीसह त्याचा वेगानं प्रचंड विस्तार होऊ शकतो, असं ते म्हणाले. या वाढीमुळे देशात रोजगार तसंच उद्योजकतेच्या नव्या संधी निर्माण होतील. भारतातलं तरुण मनुष्यबळ, तंत्रज्ञानाचा वाढता वापर, सर्जनशीलतेला मिळणारी चालना यामुळे या क्षेत्राची कक्षा रुंदावेल, असं ते म्हणाले.
The beginning has been fantastic and auspicious. I am confident that the WAVES Summit will grow bigger and better in future and become a must-attend annual event for the who's who in the entertainment industry globally.